नमस्कार, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना मी तुम्हाला काळूबाई म्हणजेच मांढरदेवी जी आहे त्यांचं दर्शन करवणार आहे आणि त्याचबरोबर पालीचा जो खंडोबा आहे तिकडेसुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर चला तुम्ही माझ्याबरोबर. नवीन कात्रज बोगदा जो आहे त्यामार्गे मांढरदेवीकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर मांढरदेवीच्या डोंगरावरती जाण्यासाठी आपण भोरघाट मार्गे वरती जाणार आहोत आणि खाली उतरताना वाई मार्गे म्हणजेच वाईचा जो घाट आहे त्या मार्गे खाली उतरणार आहोत. तर हा भोरचा जो घाट आहे तो आहे आणि वरतून जर खाली तुम्ही पाहिलं तर इतकं सुंदर दिसतंय बघा. म्हणजे ऊन तर तेवढ्या प्रमाणात आहेच आहे. मांढरदेवीच्या तिथे आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता गाडी एकदम पायथ्यापर्यंत जाते बरं का, कारण आता चालायची जास्त गरज लागत नाही आणि या नवीन केलेल्या पायऱ्या आहेत. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यामधील मांढरदेवी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे पाच हजार फूट उंचावर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. मांधारा पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असे म्हणतात. येथे साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाऊ शकतो. मंदिरामध्ये जास्त गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे दर्शन अगदी छान झालं. फक्त आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अभिषेक चालू होता, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता आलं नाही आणि तिथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नसल्यामुळे आतलं शूट आपल्याला घेता आलं नाही. पण असो, बाहेरचं जे काही तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे ते तुम्ही आत्ता पाहून घ्या. बाजूचे जे मंदिरं आहेत ते सुद्धा मी इथे दाखवत आहे. हे देवीचे मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे हे तर आपल्या लक्षात येतेच. आता मांढरदेवीच्या काळूबाईची थोडीशी आपण माहिती घेऊया. मांढरच्या काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवी आईच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिचे एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेले आहे. मूर्तीला शेंदूर लावलेला आहे. देवीला तिच्या वार्षिक यात्रोत्सवाच्या दिवशी म्हणजे पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवतात. देवीचे वाहन सिंह आहे. देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. त्या प्रित्यर्थ पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देवारे घेऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी आईच्या मुखवट्याला पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढला जातो. हा छबिना ह्या यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण असते.
अशा पद्धतीने काळूबाई म्हणजेच देवी आईची यात्रा केली जाते. दर्शन वगैरे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण खाली जाऊयात, जेणेकरून आपल्याला पुढचं देवदर्शन करता येईल. म्हणजेच आपल्याला धावजी पाटील या मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजे ज्यांचं त्यांचं तिथे समाधी मंदिर आहे, तर ते आता आपण बघणार आहोत. पण त्याआधी इथे बघा, पूर्ण डोंगरावरून मंदिराचा जो परिसर आहे तो इतका मोठा आहे आणि ऊनसुद्धा आहे. आणि आता हे बघा कॅमेरामागचे कलाकार, हा आमचा छोटा उत्कर्ष, त्याने पूर्ण शूट केलेला आहे. आणि इथे थोडंसं घरामध्ये कुंकू घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही तिथे थांबलो होतो. तर आता हे आहे धावजी पाटील यांचं समाधी मंदिर. तर असं म्हणतात की कालीमातेची पूजा केल्यानंतर कालीमाता त्यांना प्रसन्न झाली व तिने काळूबाईला शरण जाण्यास सांगितले. काळूबाईला प्रसन्न करून धावजी पाटलांनी काळूबाईला जिवंत समाधी घेण्याची इच्छा व्यक्त केली. सन अठराशे अडुसष्टमध्ये धावजी पाटलांनी जिवंत समाधी घेतली. त्या काळातील प्रथेप्रमाणे धावजी पाटलांची पत्नी सती गेली होती. धावजी पाटलांच्या समाधीस्थळावर येऊन लोक डे डोकं टेकू लागले, आपल्या इच्छा आकांक्षा सांगू लागले. त्यासाठी मार्ग होता तो म्हणजे समाधीस्थळावर लिंबू मिरच्या ठेवणं, चिलीम देणं आणि कोंबडीचं रक्त ओतणं. कालांतराने हा प्रकार वाढत गेला आणि धावजी पाटलांचं मंदिर झालं. हे मंदिर पुढे काळ्या जादूसाठी, वशीकरणासाठी ओळखलं जाऊ लागलं. तर आता इथून आपण पालीचा जो खंडोबा आहे तिथे देवदर्शनासाठी जाणार आहोत. आणि गाडीमध्ये काव्याची मस्ती होणार नाही असं तर होणारच नाही. तर इथे ती गॉगल लावून, तिचे बाबा तिला गॉगल लावत होते आणि ती सारखं सारखं तो काढत होती. तर चला तिची गंमत पाहता पाहता आपण थोडं पालीचा जो खंडोबा आहे त्याबद्दल जाणून घेऊयात. ही जी नदी आहे त्या नदीचे नाव आहे तारळी. तर या नदीमध्ये आपण पाय वगैरे धुतल्यानंतर मंदिरामध्ये जाऊयात. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर बघा जास्त गर्दी नाही आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पाली एक गाव असून तेथे खंडोबाचे प्राचीन मंदिर आहे. तसेच हे तीर्थक्षेत्र पालीचा खंडोबा म्हणून ओळखले जाते. भगवान शंकराचे अवतार असलेले खंडोबांना समर्पित हे मंदिर आहे. तसेच अनेक भक्त खंडोबांचे दर्शन घेण्यासाठी पाली येथे दाखल होत असतात. आपलं तर देवदर्शन करून झालेलं आहे. चला तर मग मावळत्या सूर्यासोबत आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अजून एक अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Take care friends and bye.